तेजज्ञान फाउंडेशनच्या संस्थापक सरश्री यांच्या मार्गदर्शनाचा सुवर्णयोग. मूड मास्टर बनवण्यासाठी तेजगुरू सरश्री यांचे विशेष प्रवचन 26 जानेवारीला पुण्यात. जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, तेजज्ञान फाउंडेशनचे आवाहन. तुमचा मूड वारंवार खराब होतो का? निरुत्साह आणि चिडचिड जाणवत आहे का? नवीन वर्षात तुम्हाला भावनांवर ताबा मिळून मूड मास्टर बनवायचे असेल तर यासाठी सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. तेजज्ञान फाउंडेशनच्या वतीने 26 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 ते 4 या वेळेत पुण्यातील मनन आश्रम, सिंहगड रोड येथे तेजगुरू सरश्री यांचे जानबूझकर मूड अच्छा कैसे करे, मूड मास्टरी इन 2025 हे विशेष मार्गदर्शन प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. हा कार्यक्रम संपूर्णपणे मोफत असून सर्वांसाठी खुला आहे. अधिकाधिक लोकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन फाउंडेशनतर्फे करण्यात आले आहे. जो कोणी आपल्या आयुष्यात सकारात्मक आणि कायमस्वरूपी बदल घडवू इच्छितो त्यांच्यासाठी हे मार्गदर्शन अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण यूट्यूब, फेसबुक आणि झूमच्या माध्यमातून देखील करण्यात येणार आहे. इच्छुकांनी संस्थेच्या वेबसाईटवर नोंदणी करून या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच अधिक माहितीसाठी 9921008060 या नंबरवर संपर्क साधावा असे फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आले आहे.